नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे की जे ChatGPT जे बनलेलं आहे, तर तुम्ही स्वतःच ChatGPT कसं बनवू शकता हे तुम्ही या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे शिकू शकता की ChatGPT मध्ये ChatGPT कसं बनवू शकतो आपण. तर याच्यामध्ये कोणतीही तुम्हाला कोडिंगची रिक्वायरमेंट नाही आहे. जरी तुम्ही इनिशियली शिकत असाल तरी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी तुम्ही सगळ्यात आधी व्ही एस कोडला इन्स्टॉलेशन करून ठेवा आणि नोड जेएसचं इन्स्टॉलेशन करून ठेवा. YouTubeवर त्याचे खूप सारे व्हिडिओ मिळतील तुम्हाला, त्यावर जाऊन ते इन्स्टॉलेशन प्रोसेस करून ठेवा, कारण की हा पूर्ण बिल्ड करण्यासाठी तुम्हाला या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नव्या चॅनलवर मराठी जे के कोडिंग पाठशाला. तर आजपासून आपण ए I actual मध्ये कसं काम करतं, ए I actual मध्ये कसं बिल्ड केलंय किंवा तुम्ही स्वतःचं ए आय कसं बनवू शकता, या सर्व गोष्टी आम्ही इथून पुढे सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला मराठी जे के कोडिंग पाठशालाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे, कारण आपण सर्व कंटेंट हे मराठीमध्ये डिलिव्हर करणार आहे. कोडिंगचं कोडिंगच्या रिलेटेड जेवढे पण कंटेंट मला वाटतंय की इफिशियंट आपल्यापर्यंत पोहोचेल त्या सगळ्या गोष्टी मी इथे आणणार आहे. तर सगळ्यात आधी आजचा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ChatGPTचा क्लोन म्हणजे जसं ChatGPT दिसतो तसंच तुम्हाला एक स्वतःचं ChatGPT कसं बनवू शकता हे तुम्हाला मी शिकवणार आहे. सगळ्यात आधी बघा की तुम्हाला काय करावं लागेल की गुगलला जाऊन तुम्हाला सर्च करायचंय. पहिली जी स्टेप आहे त्याच्यामध्ये पहिली पायरी आपण बघा असिस्टंट you I तुम्हाला सर्च करावं लागेल. तर काय करायचं, गुगलला जायचं पहिलं, गुगलला जाऊन काय सर्च करायचं, असिस्टंट you I म्हणून सर्च करायचं. तर मी काय करतो, सगळ्यात पहिली जी स्टेप आहे ती इथं करतो. मी हे ब्राउझर सिलेक्ट करतो, इथं काय करतो असिस्टंट स्टंट you I केलं. असिस्टंट you I search केल्यानंतर सर्वात पहिली जी वेबसाईट येईल त्यावर जायचंय तुम्हाला, गुगलला जाऊन सर्च करायचंय. असिस्टंट you I ची पहिली वेबसाईट सर्च केल्यानंतर तुम्हाला बघा इथे येईल U X for ChatGPT स्वतःच ChatGPT बनवू शकता. मतलब म्हणजे इथं काय केलंय तुम्हाला, इथं बघा की इथं तुम्हाला डायरेक्टली जी ChatGPTचं जे टेम्पलेट आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल आणि त्याचा यूज करून तुम्हाला काय करायचं, स्वतःचं ChatGPT तयार करायचं. आता कसं करणार, इथे त्यांनी डेमो बिमो दाखवलेलं आहे, सगळं दाखवलेलं आहे. पण त्या आधी आपल्याला काय करावं लागेल, इथे डॉक्स आहे ना, या डॉक्स मध्ये जायचं. या डॉक्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या स्टेप इथे दिलेल्या आहे की कसं काय करायचं काय नाही, तुम्ही कसं या याला आपल्या लोकल सिस्टीम किंवा तुम्ही स्वतःच्या लॅपटॉप किंवा तुम्ही स्वतःचं ChatGPT कसं बनवू शकता, या सगळ्या स्टेप्स इथे दिलेल्या आहे. टेम्पलेट त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे. स्टेप्स पण या तुम्ही इथं बघितलं या डॉक्स मध्ये तुम्हाला स्टेप्स पण दिलेले आहे, काय करायचं काय कसं नाही. तर आपण बघा आता काय करू की इथं जाण्याच्या आधी सगळ्यात आधी आपण ना एक डेस्कटॉपवर फोल्डर बनवून घेऊ. काय करू, डेस्कटॉपवर एक फोल्डर बनवून घेऊ. इथं काय करतो, न्यू फोल्डर बनवतो मी. याच्या आधी मी एक ChatGPT बनवलेलं, तर मी याला नाव काय देतो, चॅटबॉट नाव देतो. काय नाव देतो, चॅटबॉट नाव देतो. चॅटबॉट नाव दिल्यानंतर मी इथे काय करतो की चॅटबॉट नाव दिल्यानंतर याला मी direct open with drag and drop करून open with V S Code करून देतो. काय करतो, open with V S Code करून देतो. तर open with V S Code केल्यानंतर मी काय केलं की चॅटबॉट नावाचं फोल्डर बनवलं आणि ओपन विथ काय केलं, त्याला व्ही एस कोड करून दिलं. हे केल्यानंतर काय करायला आता मी ही न्यू टर्मिनल ओपन करून तर टर्मिनल जसं ओपन केलं तर तुम्ही बघा डायरेक्टली आपलं कसं चॅटबॉट नावाचं जे फोल्डर आहे तिथे डायरेक्टली आपण चाललो गेलो. आलं ना? आता मला काय करायचंय, पुढचे स्टेप तुम्ही बघा. पुढची स्टेप काय करायची की सगळ्यात आधी त्यांनी काय दिलं की इनिशियलाइज असिस्टंट you I. तर तुम्हाला काय करायचं की सगळ्यात पहिले न्यू प्रोजेक्ट क्रिएट करून तिथे टर्मिनलमध्ये जाऊन तुम्हाला हे काय करायचंय, ए जे आहे काय करायचंय, ए you I initialise करायचंय. आता तुम्हाला हे बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये कळत नसेल की कमांड काय आहे काय नाही, पण जेव्हा मी तुम्हाला या गोष्टी शिकवल प्रॉपरली सगळ्या प्रॉपर वे मध्ये तेव्हा तुम्हाला हे समजेल. तर तुम्ही असंच या ए आय ची सिरीज जर तुम्हाला कंटिन्यू करायची असेल, सगळ्या गोष्टी प्रॉपर जर समजून घ्यायची असेल तर या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आलं ना? सगळ्यात आधी बघा N P S assistant hyphen U I at the rate latest create, म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला, एक जे पण नवीन फोल्डर तुम्ही क्रिएट केले त्याच्या टर्मिनलमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं, जी कमांड आहे ती कॉपी केलेली आपण त्याला काय करू आपण इथं पेस्ट करून देऊ. काय केलं, पेस्ट केलं तर काय होईल आपलं की आपला जो इनिशियलाइज केलं जे असिस्टंट you I आहे त्याला काय केलं आपण इनिशियलाइज केलं. आलं ना? आता इनिशियलाइज केल्यानंतर इथं काही ओके टू प्रोसीड येस करून द्यायचं. येस केल्यानंतर पुढं पुढे बघा अजून काय की सगळे जे पॅकेज आहे तेवढे सगळे गरजेचे आहे का फॉलोइंग पॅकेज, तर सगळे ओके प्रोसीड आपण करून दिलेले आहे. इथे थोडा टाइम लागेल त्याला, तोपर्यंत आपण पुढच्या गोष्टी बघू. माय ऍपच हे प्रोजेक्टचं नाव ठेवू आपण, माय ऍपच प्रोजेक्टचं नाव ठेवू. तर माय ॲप ऍपच आपल्या प्रोजेक्टचं प्रोजेक्ट म्हणजे जे फोल्डर आहे मेन फोल्डर त्याचं नाव काय ठेवलं आपण, माय हायपन ऍप ठेवलेलं आहे. आलं ना? आता नंतर पुढे काय, पुढचं इन्स्टॉलेशन हे चालू होईल आणि बाकीचे म्हणजे जेवढे पण त्याला पॅकेजेस लागणार आहे पॅकेजेस लागणार आहे ते सगळे काय होईल याच्यामध्ये येऊन लागेल. आणि हे जे बिल्ड होणार आहे तुम्ही बघा हे नेक्स्ट जेएस मध्ये बिल्ड होणार आहे. तर, तर आपण या चॅट चॅट जीपीटीचा जो क्लोन आहे तुम्ही जे बनवलेला आहे त्याला आपण डायरेक्टली डिप्लॉय कसं करायचं ते पण सांगणार आहोत. आलं ना? की म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राला सांगू शकता की माझे मी पहिल्यांदा चॅट चॅट जीपीटीचा क्लोन बनवला आणि तो डिप्लॉय पण केलाय, तू पण या लिंकवर जाऊन बघू शकतो. म्हणजे तुम्ही ती लिंक दुसऱ्यासोबत काय करू शकता, शेअर करू शकता. आणि तो काय करेल मग तुमचा मित्र त्या लिंकवर जाऊन टॅप केल्यानंतर त्याला परत तो ChatGPT तुम्ही बनवलेला जो ChatGPT आहे तो तो काय करू शकतो, यूज करू शकतो. आलं त्यांना? आता मी तुम्हाला सगळ्या स्टेप सांगणार आहे पुढच्या की कसं काय बिल्ड होणार. हे जोपर्यंत इन्स्टॉल होते तुम्ही पुढच्या स्टेप तुम्हाला सांगतो. तर पुढे काय करायचं आपल्याला की असिस्टंट you I बनवल्यानंतर नेक्स्ट ही जे सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करावं लागेल की ही कमांड टाकून प्रोजेक्टमध्ये काय करायचं, इनिशियलाइज करायचं. नंतर तुम्हाला काय करावं लागेल, हे सगळं स्किप करून डायरेक्टली तुम्हाला काय करायचं, एपीआय की ऍड करायची. आता एपीआय की ऍड करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, ही एपीआय की जी तुम्हाला इथे प्रोव्हाइड दिली राहील ती राहील ओपन एआयची, आणि ओपन एआयची जी की आहे ती फ्री नाही. तर आपण इथं काय यूज करणार आहे, आपण यूज करणार आहे जेपी जेमिनीची एपीआय. अभि आता तुम तुम्हाला हे माहित पण नसेल की एपीआय म्हणजे काय, जर तुम्हाला माहित असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. एपीआय काय हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगाल की एपीआय ऍक्च्युअल मध्ये काय, कसं काम करतं एपीआय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगाल. आता मी जे तुम्हाला स्टेप सांगतोय त्याच्यानुसार तुम्ही फक्त हा ChatGPTचा जो क्लोन आहे तो तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा. आला ना? तर आपल्याला काय करावं लागेल की सगळ्यात आधी बघा नेक्स्ट स्टेपला जाण्यात आधी ही इथपर्यंत आपण पोहोचलोय. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, गुगल ए I studio he website search करून ठेवायची. आता जोपर्यंत इन्स्टॉलेशन होते तोपर्यंत काय करतो मी, Google A I studio install करून हे करून ठेवतो. काय करतो, Google A I studio open करून ठेवतो. काय करायचंय मला, गुगल ए I studio. तो इथं मी इथं काय करतो, गुगल ए I studio केलं. गुगल ए I studio search केल्यानंतर पहिली जी वेबसाईट येईल त्यावर तुम्हाला जायचंय गुगल ए I स्टुडिओवर. आणि त्या गुगल ए I स्टुडिओवर गेल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला काय करायचं इथे ना, येईल गेट एपीआय की. काय येते इथं, गेट एपीआय की. आता गेट एपीआय की केल्यानंतर काय इथे एक ऑप्शन येतो क्रिएट एपीआय की. काय केलं, एक आपण एक एपीआय की करण्यासाठी त्यांना एक जनरेट केली. तर ही केल्यानंतर तुम्हाला काय केलं इथं मिळेल एपीआय की जनरेटर. तर तुम्ही एपीआय की स्वतःची वापरा, कारण गुगलने सर्व काही तुम्हाला फ्री दिलेले आहे. बाकीचे जे ओपन एआय जे प्लॅटफॉर्म आहे त्यांनी ते काय केलं, पेड केलेली ती की आपल्याला डायरेक्टली सहजासहजी मिळू शकत नाही. तर तुम्ही काय करा, स्वतःची ओपन जी की आहे ती स्वतःची वापरा. माझी की इथे यूज करू नका, तुमचा चॅटबॉट हा वर्क होणार नाही. तुम्हाला काय करावं लागेल, स्वतःचीच की वापरावं लागेल, नाही तर तुम्हाला काय मिळेल इथे प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही म्हणाली की कुठे यूज करणार, तर त्याच्यासाठी आपण पुढच्या स्टेपकडे जाऊ. तर जशी आपली की जनरेट झाली, इथं इथं बघा मी तुम्हाला सगळ्या स्टेप दिलेला आहे. हा पीडीएफ मी गिटहबवर अपलोड करून देणार आहे. मेन चॅनलची गिटहबची लिंक आहे ती तुम्हाला मी इथं देईल. आपला जो दुसरा चॅनल आहे जे के कोडिंग पाठशाला, त्याच्यावर पण मी हा व्हिडिओ टाकणार आहे, पण तो दुसऱ्या लँग्वेजमध्ये राहील, हिंदी आणि इंग्लिशमध्ये राहील पूर्ण. आणि हा व्हिडिओ पूर्ण मी मराठीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. भले मला दोन व्हिडिओ बनवायला लागले तरी चालेल, पण मी दोन्ही पण यांच्यामध्ये व्हिडिओ टाकणार आहे आणि ज्यांना जसं सुटेबल असेल त्या भाषेमध्ये ते शिकू शकतात. आलं त्यांना त्या चॅनलवर मी खूप सारं काम केलेलं आहे ऑलरेडी. तिथे तुम्हाला काही एस पी ओरिएंटेड कुठलीही गरज लागली तर तुम्ही जरूर त्या तिथे जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप सारे व्हिडिओ टाक टाकले आणि पुढे जाऊन पण मी खूप सारे व्हिडिओ त्याच्यावर टाकणार आहे. तर आलं त्यांना, तर तुम्हाला ते ते मग त्याच्या त्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तिची लिंक प्रोव्हाइड करणार. आला त्यांना. आता बघा आपल्याला काय करायचंय की हे झाल्यानंतर हे की बी सगळं का घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय की इथं इथं बघा की आपलं सर्व इन्स्टॉलेशन काय झालं इथं कम्प्लीट झालं. जसं इन्स्टॉलेशन कम्प्लीट झालं तर मी काय करेल सीडी, इथं बघा तुम्हाला डायरेक्ट दिलेलं पण आहे सीडी माय माय हायपन आहे. तर मी काय करेल इथं सीडी माय हायपन ऍप करेल आणि काय होईल की मी त्या फोल्डरमध्ये चालला जाईल. आता त्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर मला काय करावं लागेल, मला करावं लागेल तो प्रोजेक्ट रन. इथं काय करेल मी एनपीएम रन डेव केल्यानंतर काय होईल की तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो काय होईल, रन होईल. काय होईल, रन होईल. रन झाल्यानंतर काय होईल, रन झाल्यानंतर तुम्हाला एक मिळेल लोकल नेटवर्क, तुम्ही बघू शकता. तर मी जसं याला ओपन केलं तर इथं तुम्हाला दिसेल. परत एकदा मी काय करतो याला ओपन करतो.
जसं मी याला ओपन केलं तर ओपन केल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी दिसतील. नीट बघा, तुम्ही काळजीपूर्वक बघा की सेम टू सेम जसं ChatGPT ना तसं सेम टू सेम आपण काय केलं, त्याचा क्लोन निर्माण केला. काय केलं? क्लोन निर्माण केला. म्हणजे जसा ChatGPT तसंच तुम्ही केलं. पण तुम्ही आता जर याला विचारलं ना हाय, तर हा कोणताही रिस्पॉन्ड देणार नाही. का रिस्पॉन्ड देणार नाही? का रिस्पॉन्ड नाही दिला यांनी सांगा बरं? कारण तुम्ही याला बॅकएंड कनेक्टच केलं नाही. फक्त जो फ्रंट एंड वाला पार्ट आहे, जो युआय वाला पार्ट आहे, तोच फक्त तुम्ही युज केला. पण तुम्हाला काय करावं लागेल, जर हा वर्किंग ChatGPT करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, बॅकएंडला तुम्हाला जी एपीआय मी तुम्हाला जी सांगितली ती एपीआय कनेक्ट करावं लागेल. तो पूर्ण कोड तुम्हाला त्याच्यामध्ये सेटअप करावा लागेल. तर कसा करायचा हे आता तुम्हाला मी इथे सांगतो. काय करायचं पुढच्या जे स्टेप आहे या तुम्हाला सांगतो. त्या आधी हे फोल्डर आपलं जेव्हा जनरेट झालं तर एक नेक्स्ट नावाचं पण डॉट नेक्स्ट नावाचं पण फोल्डर जनरेट झाले. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे डॉट डॉट नेक्स्ट मध्ये, डॉट नेक्स्ट मध्ये बघा जे नेक्स्ट जेएस आपलं फ्रेमवर्क आहे त्यामध्ये आपला प्रोजेक्ट हा मोस्टली बनतोय. आलं ना? आता मला काय करायचंय की हे सर्व झाल्यानंतर की मी पूर्ण आपला प्रोजेक्ट रन झाला, सगळं झालं, पण आपल्याला काय करायचं, बॅक एंड कनेक्ट करायचं. तर बॅक एंड कनेक्ट करायच्या जे स्टेप्स आहे मी तुम्हाला या पीडीएफ मध्ये देणार आहे, पण मी तुम्हाला एक एक स्टेप सांगतो. काय करायचं, जी तुमची असिस्टंट युआय जी डॉक्स होती त्याच्यामध्येच तुम्ही खाली गेले तर तुम्हाला दुसऱ्या नंबरला काय दिसेल की सेटअप बॅकएंड एंड पॉईंट. तुम्हाला काय भेटेल तिथं बॅकएंड एंड पॉईंटला सेटअप करा. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला S D K software developer kit जे आपण ओपन यायचं नाही वापरणार वापरणारे, ॲझोरचं नाही, एडब्ल्यूएसचं नाही, आपण कसलं वापरणारे जेमिनाय, कारण फ्री जे प्रोव्हाइड करणारे आपल्याला ते ते कोण प्रोव्हाइड करतं, कारण की आपण एपीआय कोणाशी जनरेट की कोणाशी आपल्याला फ्रीमध्ये जनरेट करून भेटली, ती गुगलची मध्ये जेमिनायची भेटली. तर आपण इथं सेटअप पण बॅकएंडला कसं करणार, जेमिनायचंच करणार. आलं देणार. तर कसं सेटअप करायचं, सर्व जे स्टेप्स आहेत त्या फक्त तुम्हाला कॉपी पेस्ट करत चालायचे, कोणत्या फोल्डरमध्ये काय करायचं हे सर्व इथं दिलेलं आहे. तर मी एक एक करून तुम्हाला दाखवतो काय करायचंय. तर इथं जायचं आपल्याला, ही ही सोडून आपल्याला काय करायचंय, खाली यायचंय. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल setup backend end point. तर बॅकएंड एंड पॉईंट सेटअप करण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं, तर टर्मिनलवर जाऊन आपलं जे टर्मिनल आहे इथं काय करायचंय, हा प्रोजेक्ट स्टॉप करून द्यायचा. म्हणजे काय, कंट्रोल कंट्रोल सी, वाटल्यास तर मी काय करतो, नवीन टर्मिनल ओपन करतो, नवीन टर्मिनल ओपन करतो. तर नवीन टर्मिनल ओपन केल्यानंतर मी काय करतो की आपलं जे फोल्डर होतं सी डी I मध्ये चालला जातो आणि तिथंच मी काय करतो, आपलं जी मी कॉपी केलं होतं इथून ही कमांड, या कमांडला काय करतो टर्मिनलमध्ये जाऊन इथं पेस्ट करून देतो. तर आपलं काय जे ओपन एआयचं जे सेटअप आहे ज्याचा आपण बॅकएंड मध्ये यूज करणार आहे ते पूर्ण इथं सेटअप होऊन जाईल. आलं ना? तर ते जे त्याच्या रिलेटेड जेवढे पण पॅकेजेस आहेत ते सर्व आपले काय होऊन गेले याच्यामध्ये येऊन गेले. आणि ते पॅकेजेस कुठे अपडेट होता, पॅकेज डॉट जेसॉन आणि package dot lock dot JSON. जर तुम्ही याच्या आधी मर्न स्टॅक वगैरे काही शिकला असेल किंवा नेक्स्ट जेएस शिकला असेल तर तुम्हाला या सर्व गोष्टी माहिती असेल. जरी नसेल माहिती तर आतापुरतं तुम्ही एवढं समजा की आपल्याला चॅटबॉट कसा बनवायचा किंवा ChatGPT कसा बनवायचा. आलं ना? आता हे झाल्यानंतर आपली जो नेक्स्ट स्टेप आहे बॅकएंड बॅकएंड सेटअप करण्यासाठी की तुम्हाला इथं जायचंय ऍड एपीआय एंड पॉईंट, एपीआयचा एंड पॉईंट ऍड करायचा. तर कसं ऍड करणार, तुम्हाला परत इथे जेमिनाय सिलेक्ट करायचा आहे आणि इथं बघा की तुम्हाला जे ऍप नावाचं फोल्डर दिसेल, आता तुम्हाला मी जेव्हा प्रोजेक्टमध्ये दाखवणार तेव्हा तुम्हाला ऍप नावाचं एक फोल्डर दिसला असेल माय ऍप मध्ये. त्या माय ऍप मध्ये जाऊन तुम्हाला एपीआयच्या फोल्डरमध्ये जायचं आणि एपीआय मध्ये जाऊन तुम्हाला परत चॅटमध्ये जायचं आणि चॅटमध्ये जाऊन तुम्हाला कोणती रूट डॉट टीएस मध्ये जाऊन हा कोड कॉपी करायचा. तुम्ही काय करतो, या कोडला कॉपी करून घेतो मी सगळ्यात आधी आणि मी तुम्हाला दाखवतो की कुठं कसं जायचंय. हे टर्मिनलला थोडंसं मी काय करतो, खाली घेतो. नंतर इथे एपीआय मध्ये ऍपमध्ये गेल्यानंतर एपीआय मध्ये जायचं. एपीआय मध्ये गेल्यानंतर चॅट आणि चॅट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला रूट डॉट टी एस नावाची फाईल भेटेल. सर तुम्ही म्हणशाल की पहिल्यापासूनच एवढा कोड लिहिलेला आहे तिथे, मग या कोडला आपण काढून टाकू, कंट्रोल ए कंट्रोल व्ही करून देऊ. तर तो जो कोड मी तिकडं तिकडं दिलेला होता तो काय केला, इकडं कॉपी केला. आता कोड काय आहे, कसा वर्क करतो हे समजण्याची काही गरज नाही तुम्हाला. जसं जसं आपली सिरीज पुढे जाईल तसं तसं या गोष्टी तुम्हाला समजून जातील. पहिल्यांदा मी इंट्रोडक्शन मध्ये तुम्हाला मी क्लोन कसं बनायचं ते सांगितलं, कारण की पुढची जी सिरीज आहे आपली त्याच्यावर तुम्ही चांगल्या गोष्टी शिकू शकता. आलं ध्यानात? आता आपल्याला काय करायचंय, can not find module A I S D K Google on its corresponding, A I पण एस डी के करस्पॉन्डिंग. तर आपण तर केलं होतं इन्स्टॉल, तर हे काय आहे हे पुढे आपल्याला समजेल, हे सर्व गोष्टी समजेल की असं का होते. आता मी काय करतो, हे झाल्यानंतर ए आय झाल्यानंतर जेमिनाय मध्ये गेलो. इथं आपलं जेमिनाय मध्ये जाऊनच आपलं चुकलं काय माहिती का, ती ओपन ए आय मध्ये जाऊन आपण तीच कॉपी केलं तर आपलं काय झालं तिथं चुकलं. तर आपल्याला काय करावं लागेल, सेटअप जेमिनाय मध्ये जाऊनच हीच तुम्हाला कॉपी करायची. कायम लक्षात ठेवा, जसं माझ्याकडून गडबड झाली तशी तुम्ही करू नका. तर इथं बघा ओपन ए आय होता, आता गुगलची घेतली तर गुगलचीच लागेल आपल्याला. तर इथं मी काय केलं, गुगलची होती तिथेच इन्स्टॉल केल्यानंतर आपला जे एरर आहे ना आता ते चाललं जाईल. बघा आपला एरर आहे ना आता चाललं जाईल. आलं ना, जेव्हा मी परत त्याला ओपन करेल ना कशामध्ये जाऊन रूट डॉट टी एस ला, तर आपलं एरर काय गेलं, चाललं गेलं. आलं ध्यानात? तर तुमचं पहिल्यांदा सिस्टीम मध्ये नोड जेएस इन्स्टॉल पाहिजे. नोड जेएस इन्स्टॉलेशन सोबत तुमचं व्हीएस कोड पण इन्स्टॉलेशन पाहिजे. मी आता परत स्लाइड मध्ये ऍड करून देतो. सगळ्यात महत्वाच्या दोन स्टेप आहे तुमच्या सिस्टीम मध्ये काय पाहिजे, नोड जेएस आणि व्हीएस कोड इन्स्टॉल पाहिजे. आलं ध्यानात? आता आपल्याला नंतर काय करायचंय, जसे आपलं एंड पॉईंट ऍड झाले, एंड पॉईंट ऍड झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय की जी आपण ही लिंक ही केली होती ना, की जनरेट केली होती ना, एपीआय की जनरेटेड, ती आपल्याला ऍड करायची. आता ऍड कुठं करायची ते इथं बघा तुम्हाला की जे आपलं फोल्डर आहे माय माय आयपन ऍप मध्ये, तुम्हाला काय करायचं डॉट ई आणि डॉट लोकल नावाचं एक फाईल बनवायची आणि त्या फाईल मध्ये काय करायचं, ही हे सर्व कॉपी करायचं. तर सगळ्यात आधी मी काय करतो की आपलं हे सगळं आहे ना हे क्लोज करून देतो. पहिलं क्लोज केलं, क्लोज केलं का म्हणजे कसं आपण डायरेक्टली आता मी काय करतो याच्यामध्ये न्यू फाईल बनवतो आणि न्यू फाईल मध्ये काय बनायचं आपल्याला तिथं दिलेलं पण होतं डॉट ई आणि डॉट लोकल बनवलं, डॉट ई आणि डॉट लोकल. जसे मी डॉट ई आणि डॉट लोकल बनवलं, याच्यामध्ये मला काय करायचंय की आपलं जे Google generate A I A P I key आहे ती काय करायची आपल्याला याच्यामध्ये पेस्ट करायची. तर मी इथं काय केलं, पेस्ट केलं. आता तुम्ही म्हणाल इथं काय आहे, येत आपल्याला काहीतरी की समोर काहीतरी टाकावं लागेल. तर ती की टाकण्यासाठी आपण काय करू माहिती का, की आता तुम्ही जी की जनरेट केली होती ना ती कॉपी करून घ्यायची. कॉपी केल्यानंतर तुम्हाला हे सर्व दिसतंय ना एक्स, हे सगळे याच्या जागी काय करायचे, रिप्लेस करायचं. काय करायचं, रिप्लेस करायचं. तर ही की तुम्ही वापरू नका, तुम्हाला दुसरीच की वापरावं लागेल, नाही तर ही काय होईल, वर्क होणार नाही. आलं ध्यानात? तर स्वतःची जनरेट करा तुम्ही आणि स्वतः ती यूज करा. आता काय झालं की आपलं जी Google generative A I A P I key आहे ती काय आपण इथं कनेक्ट केली. तर आता आपण काय करू, आता परत आहे ना रन करून चेक करू की आपला ChatGPT जो बनला आहे तो रिस्पॉन्ड देतोय का नाही. आलं ना? एनपीएम रन रन डेव केल्यानंतर मी काय केलं, परत काय केलं, परत त्या याच्यावर जाऊन मी चेक करतो की आता आपला ChatGPT जो आहे तो आता आपल्याला रिस्पॉन्ड देतोय की नाही. म्हणजे जे आपण क्वेश्चन विचारतो, जसं ChatGPT तुम्ही क्वेश्चन विचारता तसाच रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय का नाही. आलं ध्यानात? तर मी आता काय करतो, इथे त्याला आहे ना आता विचारतो हाय. तर हाय जसं मी त्याला विचारेल तर हाय विचारल्यानंतर बघा थोडा वेळ घेईल, लगेच तुम्हाला विचारलं, लगेच तुम्हाला रिप्लाय काय मिळाला, hi there, how can how can I help you today. तर मी त्याला काय विचारतो माहिती का, की what is a, मी त्याला विचारतो what is a array. तर ॲरे काय आहे मी त्याला विचारतो. जसे मी ॲरे विचारलं तर बघा तुम्ही जसा तुमचा ChatGPT किंवा जेमिनायला रिस्पॉन्स येतो तसाच रिस्पॉन्स तुमचा इथे दिसेल तुम्हाला. आला नाही ना? एक्झाम्पल सोबत त्यांनी सर्व गोष्टी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. आलं लक्षात? ही सर्व सर्व तुम्हाला इथे दिलेले आहे. आता दुसरा क्वेश्चन तुम्ही काही पण विचारू शकता. काय विचारता सांगा, काय क्वेश्चन विचारू त्याला, काय क्वेश्चन विचारू, जसं की who is P M of India. माझं इंग्लिश थोडं कच्चं आहे तर बघून घ्या काही. तर बघा त्यांनी लगेच रिप्लाय दिला, the current prime minister of India is Narendra Modi. आला ध्यानात? तर तो सर्व तुम्ही आता बघा की तुम्ही स्वतःचा चॅट ChatGPT तयार केला आहे आणि तो डिरेक्टली जसं तुमचा ChatGPT actual मध्ये काम करतो, जो ओपन एआयचा आहे किंवा जेमिनी आहे गुगलचं, तर ते बघा तुम्ही जसं ऍक्च्युअल मध्ये जसं काम करते सेम आपलं इथं काम करून राहिले. आणि हे तुम्हाला मी बनवायला किती मिनिटं शिकवले, दहा ते पंधरा मिनिटात तुम्हाला मी पूर्ण ChatGPT बनवायला शिकवलं. पण हे एवढं इझी नाही, याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी लॉजिक आहे, खूप गोष्टी आहे. ही फक्त तुम्हाला एक क्लोन बनवून दिले आणि सर्व गोष्टी इनबिल्ट असल्यामुळे आपण फास्ट केले. जर तुम्हाला या सर्व गोष्टी शिकायच्या असेल तर तुम्हाला खूप मेहनत त्याच्यामध्ये द्यावी लागेल, एल एल एम शिकावं लागेल, ए I agent, या सर्व गोष्टी ChatGPT मध्ये ऍक्च्युअल मध्ये कसं काम करतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऍक्च्युअल मध्ये ChatGPT कसं काम करते हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. तर तुमच्या हळूहळू या कन्सेप्ट क्लिअर होत जातील की ChatGPT मध्ये ऍक्च्युअल मध्ये काम कसं करतं. आलं लक्षात?
आता याचं जे ChatGPTचं डिप्लॉयमेंट आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. त्याआधी तुम्हाला या चॅनलचे शंभर सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करायचे, कारण की इथून पुढे आपण खूप सारे कंटेंट हे फ्रीमध्ये या चॅनलला आणणार आहोत, मराठी सर्व मराठी लँग्वेजमध्ये आणणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या किंवा हिंदी किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये शिकायचं असेल तर आपला दुसरा चॅनल आहे जे के कोडिंग पाठशाला, या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यावर मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथं पण मला सपोर्ट करा, कारण की मी तिथं सेकंड इयरच्या मुलांचे दोन हजार चोवीस पॅटर्नचे सर्व विषयांचे वन शॉट मी तिथे आणणार आहे. तर तुम्हाला एकच काम करायचं आहे का लवकरात लवकर या चॅनल दोन्हीपैकी एका चॅनलचे तरी वन के सबस्क्रायबर करून द्यायचे आहे, कारण की जोपर्यंत आपला चॅनल हा ग्रो होणार नाही तोपर्यंत मला पुढच्या गोष्टी आणण्यासाठी वेळ लागेल. तर तुम्हाला एकच काम करायचंय की लवकरात लवकर हा चॅनल जास्त लोकांपर्यंत पसरवायचा आहे.